नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारा डाळिंबे भात म्हणजेच वालाची खिचडी बनवणार आहोत. अतिशय चवदार असा हा भात तयार होतो. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा डाळिंबे भात बनवणार आहोत. तर इथे आपण स्वच्छ साफ करून घेतलेले 2 वाटी तांदूळ, जिरे, हिंग, घरगुती लाल तिखट, गरम मसाला, डाळिंबे म्हणजेच वाल, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. एका कुकरमध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. जिरे तडतडल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, तर इथे कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा परतवून घेणार आहोत. तर कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो परतवून घेणार आहोत. तर अगदी एकजीव होईपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण इथे आता 2 ते 3 कढीपत्त्याची पानं अशा पद्धतीने आपण तोडून टाकणार आहोत. छान असा स्वाद येतो. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण 1 चमचा आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. 1 चमचा आलं लसूण पेस्ट कांदा टोमॅटोमध्ये आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट आपण परतवून झालेली आहे आणि आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण सर्व मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 2 चिमूटभर हिंग, 1.5 चमचा घरगुती लाल तिखट. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अर्धा चमचा इथे गरम मसाला. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. तर इथे आता मसाले परतवून झाल्यानंतर आपण मोड आलेले डाळिंबे म्हणजेच मोड आलेले वाल आहेत ते आपण पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. तर मोड आलेले वाल सोलून झाल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायचे म्हणजे त्याला काळपटपणा येत नाही. तर इथे आता पाण्यातून काढून आपण डाळिंबे म्हणजेच वाल आहेत ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता आपण डाळिंबे फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर अगदी 1 मिनिटभर आपण डाळिंबे म्हणजेच मोड आलेले वाल आहेत ते आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. म्हणजे डाळिंबे भात छान खमंग असं तयार होतो. तर इथे आता 1 मिनिट झालेला आहे आणि डाळिंबे म्हणजेच वाल परतवून झालेले आहेत. आणि आता 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ जे आपण नेहमी वापरण्यात येतात भातासाठी ते वापरलेले आहेत. तर इथे मी बारीक कोलम वापरलेला आहे. तुम्हाला जर इथे बासमती तांदूळ वापरायचा असेल तर तुम्ही बासमती तांदूळ वापरू शकता. तर इथे आपण 2 वाटी तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपण तो परतवून घेणार आहोत. तर इथे आपण प्रथम पाण्याचा वापर न करता अगदी 1 मिनिटभर तांदूळ परतवून झालेला आहे आणि जेवढा आपण तांदूळ घेतो त्याच्यात तिप्पट असं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे 2 वाटीला मी इथे 3 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही जो भात म्हणजे तांदूळ वापरता त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत.
चवीनुसार मीठ. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर व्यवस्थित असं भात आपण ढवळून घेणार आहोत. अतिशय चवदार असा हा भात तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता कोथिंबीर आणि मीठ टाकल्यानंतर आपण भात व्यवस्थित असा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता भात व्यवस्थित असं ढवळून झालेला आहे. आता कुकरला झाकण लावून 1 ते 2 शिट्यांमध्ये भात छान आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे कुकरला 2 शिट्या झालेल्या आहेत आणि इथे डाळिंबे भात म्हणजेच वालाची खिचडी छान तयार करून झालेली आहे. तर नेहमी तीच ती डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने एकदा डाळिंबे भात बनवून बघा. अतिशय चवदार असा हा भात तयार होतो. तर ह्या भाताबरोबर तुम्ही अगदी लोणचं पापड किंवा चटणीचा वापर करू शकता. तर इथे आपला हा डाळिंब भात म्हणजेच वालाची खिचडी तयार झालेली आहे. तर इथे आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे वरून आवडत असल्यास बारीक चिरलेले कोथिंबीर आणि ओलं खोबऱ्याचा वापर करायचा आहे. अतिशय चवदार असा हा भात तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.